पासून करूया दापोली मतदारसंघाचं विकासाचं काम. आणि त्यासाठीच हा प्रवेश केला आहे, त्यासाठीच हा खटाटोप आहे. गेली दहा वर्ष मी कुणावर आरोप करण्यासाठी, टीका करण्यासाठी उभा नाही. पण पंचवीस वर्ष आमदार झाल्यानंतर मी कुणा टीका करणार नाही, आरोप करणार ही माझी संस्कृती नाही, ही माझी विचारसरणी नाही. परंतु आमदारकी संपल्यानंतर कचऱ्याच्या टोपलीत पडल्यासारखी अवस्था जर का काम सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची होणार असेल तर त्याला कुठेतरी कोणतरी हाक मारून बोलवत असेल तर त्यांच्या मदतीनं या जनतेची पुन्हा सेवा सातत्याने करत राहण्याकरता आज आजचा हा दिवस उगवलेला आहे. आणि म्हणून कोण कुणाला काय वाटत असेल की ह्यांनी का प्रवेश केला, तर प्रवेश करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की जनतेचा विकास. मी माझं एक पत्र तयार केलेलं आहे, आता मीडिया मी देणार आहे. मी आता बावनकुळे साहेबांना ते दाखवलं, ते पत्र त्यांनी वाचलं, ते मला म्हणाले अतिशय सुंदर पत्र आहे. त्यामध्ये माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे की या मतदारसंघामध्ये, या कोकणामध्ये जर विकास करायचा असेल तर ह्या मुंबईमध्ये आज बघतोय तुमच्या मेट्रोचं जाळं बघतोय, आज आमच्या कोकणात जाणारा सेतू अटल सेतू सारखा आज केवढा मोठा उपक्रम उभा राहिलेला पाहायला मिळतोय. प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहायला राहिलेलं पाहायला मिळतंय. आणि आज आरक्षणासारखे विषय सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडवले जात असतील तर अशा प्रकारचं एक चांगलं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचं या महाराष्ट्रामध्ये जर काम करत असेल, या देशामध्ये काम करत असेल तर या प्रवाहामध्ये आपण सामील होणं काय गुन्हा आहे. मी सुद्धा माणूस आहे, मला सुद्धा हृदय आहे, मला सुद्धा मन आहे. आणि म्हणून जिथं आपल्याला काम करण्यास संधी मिळेल, जिथं काम करण्यास आपल्याला वाव मिळेल, अशा ठिकाणी आपण त्या प्रवाहामध्ये सामील व्हावं आणि या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणखी चांगल्या पद्धतीनं झेप घ्यावी, विकास तालुक्याचा करावा. विकास करताना या दापोली तालुक्याचा पर्यटन तालुका झाला पाहिजे हे माझं स्वप्न, हे पूर्ण करण्याकरता हे माझे वरिष्ठ नक्कीच आमच्या पाठीशी उभे राहतील याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आज आमच्या हर्णे बंदरासारखा विषय आहे, आज आमच्या दाभोळ खाडीसारखा महत्वाचा विषय आहे. असे अनेक प्रकल्प मार्गी लागण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्रापासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता असल्यामुळे त्याचा निश्चितपणे या कोकण हा नेहमी प्रवाहाच्या विरोधात असतो, हा नेहमी सत्तेच्या विरोधात प्रवाह चालत असतो आणि त्यामुळे कोकणाचा मागे पडलेला विकास जर का पुन्हा भरून काढायचा असेल तर भारतीय जनता पक्षाचं पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि हे कमळ कोकणामध्ये फुललं फुललं पाहिजे. हे जे धारप साहेबांचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करण्याकरता कटिबद्ध आहोत, एवढंच सांगण्याकरता इथे उभं राहिलं. चव्हाण साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघ मतदारसंघातून ज्या ज्या वेळेला आम्ही तुमच्याकडे येऊ त्या त्या वेळेला फक्त आम्हाला तुम्ही आम्हाला साथ द्या, आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी उभे राहा. निश्चितपणे या मतदारसंघामध्ये या भारतीय जनता पक्षाचं ही निशाणी ज्या आपल्या समोर पाहायला मिळते, हे जे कमळ पाहायला मिळते ते तुम्हाला भविष्यामध्ये लवकरच चांगलं फुललेलं पाहायला मिळेल एवढा आत्मविश्वास देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.